मिरजेत प्रभाग समिती 4 मधील 6 वॉर्डात महापालिकेच्या वतीने विशेष औषध फवारणी मोहीम राबवण्यात आली. महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 18 फवारणी मशीनच्या माध्यमातून शहरातील सर्व प्रभागात औषध फवारणी मोहीम राबवण्यात आली. सध्या अनेक ठिकाणी डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. तसेच रमजान ईदसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जवळच असल्यामुळे या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात आली आहे.
रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. माननीय अतिरिक्त आयुक्त सो, त्याचप्रमाणे उपायुक्त माननीय साबळे सो यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मिरजेमध्ये साधारण रमजानच्या पवित्र महिन्याच्या अनुषंगाने मिरजमध्ये टोटल आपल्या सगळ्या 6 वॉर्डामध्ये औषध फवारणी मोहीम घेण्याचे आदेश माननीय अतिरिक्त आयुक्त अडसूळ सरांनी दिले. त्याप्रमाणे प्रत्येक भागामध्ये आम्ही 18 आमच्या ज्या स्प्रेइंग युनिट आहेत त्या 18 स्प्रेइंग युनिट 6 वॉर्डामध्ये आम्ही नियोजित केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने गटर्स असतील किंवा अस्वच्छ भाग असेल किंवा पाणी साठपाचे ठिकाण आहे, अशा ठिकाणी आपण औषध फवारणी करणार आहोत. मी नागरिकांनाही आवाहन करतो की आपल्या ज्या संडासवरच्या विंड पाईप्स असतील तर ते आपण कापडाने झाकून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मागचा ड्रेनेज जर भाग जर उघडा असेल तो सुद्धा आपण बंदिस्त करून घेण्याचा आहे, जेणेकरून डासाची उत्पत्ती स्थाने होणार नाहीत. मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की महापालिका प्रशासन डास उत्पत्ती स्थानाबद्दल गंभीर असल्यामुळे आम्ही हे स्पेशल फवारणी अभियान आम्ही हे मिरजेमध्ये घेत आहोत. धन्यवाद.